सस्ती अदालतीच्या माध्यमातून 59 रस्ते खुले करण्यात आले, अशी माहिती तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी आज शनिवार दिनांक 24 मे रोजी दुपारी 12 वाजता दिली आहे. बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यामध्ये समुपदेशनाद्वारे 5 रस्ते, मामलदार कोर्ट अधिनियमानुसार 21 रस्ते, तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या कलम 143 नुसार 33 रस्ते असे एकूण 59 रस्ते खुले करण्यात आले आहेत. बहुधा इतिहासातील ही पहिलीच वेळ असावी ही एकच दिवशी इतके रस्ते खुले झाले आहेत, अशी माहिती तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना रस्ता मोकळा करून घ्यायचा असेल किंवा नव्या रस्त्याची मागणी करायची असेल तर तहसील कार्यालयास अर्ज द्यावा लागतो. त्यानंतर तहसील कार्यालयातून मंडळाधिकारी, तलाठी यांना स्थळ पाहणीसाठी पाठवण्यात येते. त्यासाठी पत्र काढणे, पत्र तामील होणे, प्रत्यक्षात स्थळ पाहणी होणे यास बराच विलंब होतो. त्यानंतर प्रकरण सुनावणीसाठी तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्याकडे, तहसीलदार अथवा नायब तहसीलदार यांच्याकडे येते. ज्यास रस्ता हवा आहे त्या शेतकऱ्यास वकिलामार्फत अथवा स्वतःमार्फत बाजू मांडावी लागते. दोन्ही पक्षकाराचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर तहसीलदार अथवा नायब तहसीलदार निर्णय देतात. यासाठी वकिलाचा खर्च, कागदपत्राचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च इत्यादी बाबीवर मोठ्या प्रमाणात खर्च होतो. या सर्व बाबींना फाटा देत अर्जदार, गैरअर्जदार यांच्याशी सल्लामसलत करून त्याचे समुपदेशन करून रस्त्याची गरज पटवून देणे व समुपचाराने शेतरस्ता, पाणंद रस्ता, शिवरस्ता मोकळा करून देणे यासाठी कमीत कमी खर्च येईल व कमीत कमी वेळ लागेल ही या योजनेमागचा मूळ उद्देश आहे. याच योजनेमाध्यमातून एकूण 59 रस्ते खुले करण्यात आले आहेत. त्यामध्ये 11 तालुक्यातील समुपदेशनाद्वारे 5 रस्ते आहेत. मामलदार कोर्ट अधिनियमानुसार 21 रस्ते आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या कलम 143 नुसार 33 रस्ते खुले करण्यात आले आहेत. अशा प्रकारे सस्ती अदालतीच्या माध्यमातून एकूण 59 रस्ते खुले करण्यात आले आहेत, अशी माहिती बीड तहसीलचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिली आहे.